कामठी विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीला पराभवाचा महाधक्का बसला आहे. तर भाजप उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे विजयानंतर भाजपने विजयाचा गुलाल उधळण केला. कामठी विधानसभाकडे प्रतिष्ठेच्या लढाईत सर्वांचे लक्ष कामठी विधानसभाकडे प्रतिष्ठेच्या लढाईत सर्वांचे लक्ष निकालाकडे लागले होते. तर कामठी मौदा विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांनी चाळीस हजार नऊशे शेहेचाळीस मतांनी बाजी मारली, तर काँग्रेसचे सुरेश भोयर यांना पराभव स्वीकारावा लागला. यात महायुतीचे चंद्रशेखर बावनकुळे विजयी झाले. यात कामठीतील महाविकास आघाडी पराभवाचा महाधक्का बसल्याने या विजयानंतर भाजपा कार्यकर्त्यांनी विजयाचा गुलाल उधळला. तर कामठी मौदा विधानसभेच्या भाजप पक्षाकडून निवडणुकीचा जल्लोष असून मागील काही दिवसापूर्वी प्रचाराला धुराळा चांगलाच उघडला होता. वीस नोव्हेंबरला निवडणुकांची शांततेत पार पडल्या. प्रमुख उमेदवार देव पाण्यात ठेवून बसले होते. आज आज तेवीस नोव्हेंबरला जिल्ह्यातील सर्वांच्या नजरात कामठी मौदा विधानसभा क्षेत्राकडे लागले होते. केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना ही निवडणूक महत्त्वपूर्ण ठरल्याने दोन्ही उमेदवारात काट्याची टक्कर दिसून येत होती. या निकालात महायुतीचे भाजपकडून उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांना चाळीस हजार नऊशे शेहेचाळीस मतांनी विजय झाल्याने त्यांची महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर यांना पराभव केला आहे. महाविकास आघाडीला पराभवाचा चांगलाच महाधक्का सहन करावा लागला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना विजय निश्चित होताच बावनकुळे समर्थकांकडून कामठी व मौदा भव्य दिव्य विजय मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या दणदणाट, गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी आणि विजयी घोषणांची संपूर्ण कामठी शहर दणाणून गेले होते. समर्थकांकडून कामठी मौदा शहरात अशी मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी चक्क गुलालाची उधळण करण्यात आली. कामठीत मौद्यात रस्ते गुलालांनी माखले होते. बावनकुळे यांनी विजयी मिरवणुकीत सहभागी होऊन मतदारांचे आभारही मानले. बावनकुळे यांना निवासस्थानी देखील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून जल्लोष साजरा केला.
समंदर दो हज़ार बाईस में ही वापिस आ गया. अभी हम सब लोग मिलकर यहाँ पर सरकार स्थापन करने वाले हैं, इसलिए मुझे लगता है कि कोई अब इसमें बहुत शेरो शायरी करने की आवश्यकता नहीं है. मैं एक एक गोष्ट मला या निमित्ताने सांगायची आहे, जी निश्चितपणे सांगितली पाहिजे की आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात गेल्या दोन वर्षात पार्टीने खालपर्यंत जे कार्यक्रम राबवले, त्यामुळे पूर्ण पार्टी जिवंत झाली आणि पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक अंगावर घेतली. आणि म्हणून मी बावनकुळेजी आणि आमच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. मैं हमारे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले जी और पार्टी के सभी कार्यकर्ताओं का आभार व्यक्त करना चाहता हूं. इन कार्यकर्ताओं ने हमारे बावनकुले जी के नेतृत्व में पिछले दो साल लगातार नीचे तक जाकर पार्टी को प्रस्थापित किया, पार्टी के कार्यक्रम उन्होंने वहां पर संपन्न किए और उसके कारण पार्टी में एक नई जान आई.